श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. हा महिना तीन राशीच्या लोकांसाठी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय आहे. या शुभ महिन्यात देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीकृष्णांची पूजा करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. मार्गशीर्ष महिना विशिष्ट राशीखाली जन्मलेल्यांसाठी अत्यंत शुभ राहील. पहिली रास आहे मेष. मार्गशीर्ष महिन्यात अनेक राजयोग तयार होत आहेत, जे मेष राशीखाली जन्मलेल्यांसाठी खूप शुभ असतील. यामुळे या राशीखाली जन्मलेल्यांसाठी यशाचे दरवाजे उघडतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत लक्षणीय यश मिळेल. तुम्ही प्रगतीच्या मार्गावर प्रगती कराल. व्यवसायात असलेल्यांसाठीही हा महिना अत्यंत चांगला राहील. जर तुम्ही आतापर्यंत आर्थिक अडचणींशी झुंजत असाल तर या महिन्यात तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील. लवकरच तुम्हाला काही चांगल्या बातम्या मिळण्याची शक्यता आहे. यानंतरची रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी मार्गशीर्ष महिना खूप चांगला राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला राजयोगाचे अनेक फायदे मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुमच्या सर्व मेहनतींचे फळ मिळेल. नवीन नोकरी शोधणाऱ्या किंवा नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांना या महिन्यात यश मिळेल. तुमचे करिअर यशाच्या नवीन उंचीवर पोहोचू शकते. व्यवसायात असलेल्यांसाठी नफा होण्याची शक्यता आहे. तुमच्या वर्तनात सकारात्मक बदल होण्याचे संकेत आहेत. यानंतरची रास आहे धनु. मार्गशीर्ष महिना धनु राशीच्या लोकांसाठी शुभेच्छा घेऊन येणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील. या महिन्यात तुम्हाला अनेक नवीन करिअर संधी मिळतील, ज्यांचा तुम्ही फायदा घेऊ शकाल. कामाच्या ठिकाणी तुमचे स्थान वाढेल आणि तुमचा आदर वाढेल. लोकांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. या महिन्यात तुम्ही तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण करण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या महिन्यात परदेशी प्रवासाची शक्यता देखील आहे, ज्यामुळे नवीन नातेसंबंध निर्माण होतील. व्यवसायात नफा होण्याची शक्यता आहे. अविवाहित लोक त्यांच्या आयुष्यात नवीन भर घालतील, ज्यामुळे नवीन वर्ष फायदेशीर होईल. या महिन्यात लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील. या काळात तुम्हाला पद देखील मिळू शकते. डिसेंबरमध्ये तुमच्या कुटुंबात एक नवीन सदस्य येईल. व्यवसायात असलेल्यांसाठी हा काळ आणखी खास आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.